नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण झटपट तयार होणारा एक नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. तुम्हाला जर का इडली डोसे बनवून खायचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवून खाऊ शकता. विशेष म्हणजे हा नाश्ता कुठल्याही कढईमध्ये तुम्ही तयार करू शकता. ॲल्युमिनियमच्या, लोखंडी किंवा स्टीलच्या ट्रायप्लेच्या कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. फक्त कढई थोडीशी जाडबुडाची हवी. बऱ्याच वेळा हा नाश्ता छोट्या नॉनस्टिकच्या पॅनमध्ये बनवला जातो, तर याची काहीही गरज नाही. बनवायला अगदी सोपा आहे. मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. अतिशय पौष्टिक असा आहे. अगदी घरगुती साहित्यांमध्ये तयार होतो. तर रेसिपी जर का थोडी जरी आवडली तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व रेसिपीला एक लाईक नक्की करा. नाश्ता बनवण्यासाठी इथं मी एक वाटी इतका बारीक रवा घेतला आहे. वजनी प्रमाण 150 ग्राम इतकं आहे. तर रवा तुम्ही मोठा घेतला, जाड घेतला तरीही चालेल. सेम त्याच वाटीने इथं मी पाऊण वाटी इतकं दही घेतलं आहे. दही घातल्यानंतर आता हे आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतरच आपण यामध्ये लागेल तसं पाणी वापरणार आहोत. तर सुरुवातीला इथं मी एक वाटी इतकं पाणी घेतलं आहे. जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. हे मिश्रण आपल्याला खूप पातळ ठेवायचं नाही, अगदी मध्यम घट्ट स्वरूपाचं ठेवायचं आहे. तर सुरुवातीला मी पाव वाटी इतकं पाणी घातलं, नंतर मी लागेल तसं यामध्ये पाणी घालणार आहे. तर तुमचं दही किती पातळ किती घट्ट आहे त्यानुसार यामध्ये तुम्हाला पाण्याची आवश्यकता लागेल. तर इथं मी परत 2 चमचे इतकं यामध्ये पाणी वापरलं. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे मिश्रण आपल्याला घट्ट स्वरूपाचंच ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही. आता हे छान मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जवळपास 15 मिनिटं हे आपल्याला असंच ठेवायचं आहे, जेणेकरून यामधला रवा छान भिजला जाईल. तर इथे पहा, आपला रवा छान यामधला भिजला गेला आहे. तर मला पाव वाटी व वरती 2 चमचे इतकं पाणी लागलं. आता हे आपल्याला परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. फिरवत असताना मी यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केला नाही. जर का तुम्हाला खूपच गरज वाटली तर अगदी 2 ते 3 चमचे तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता. तर सुपरफाईन असं मी हे मिक्सरला बारीक फिरवून घेतलं आहे. फिरवलेलं मिश्रण आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथं थोडंसं किसलेलं आलं घातलं आहे, खूप जास्त घालायचं नाही, अगदी छोटा अर्धा चमचा किसलेलं आलं घातलं. 2 चमचे इथं बारीक चिरलेला कांदा घातला. यानंतर आता यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत. तर इथं मी बारीक किसलेलं एक छोटं गाजर घेतलं आहे. यानंतर 2 ते 3 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. एक छोटा पिकलेला टोमॅटो कट करून घेतला आहे.
यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या घालू शकता. ज्या भाज्या तुमच्या मुलांना आवडत नाहीत त्या भाज्या तुम्ही या नाश्त्यामध्ये ॲड करू शकता. जर का तुमच्याकडे गाजर नसेल तर तुम्ही यामध्ये फक्त कांदा, टोमॅटो व हिरवी मिरची घातली तरीही चालेल. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स वापरले तरीही चालेल. आता या भाज्या यामध्ये घातल्यानंतर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे घट्ट स्वरूपाचं हवं. म्हणूनच सुरुवातीला मी सांगितलं की आपल्याला हे बॅटर सुरुवातीलाच घट्ट स्वरूपाचं ठेवायचं आहे, जेणेकरून भाज्या घातल्यानंतर या मिश्रणाला हलकंसं पाणी सुटतं. आता आपला नाश्ता छान जाळीदार व्हावा यासाठी यामध्ये मी अर्धा छोटा चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. या सोड्यावरती हलकंसं पाणी घालायचं आहे व हे आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. जर का या नाश्त्यामध्ये तुम्हाला खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर नाही वापरला तरी देखील चालणार आहे, तुमचा नाश्ता तरी पण छानच होणार. आता इकडे मी स्टीलची ट्रायप्लेची कढई घेतली आहे. याऐवजी तुम्ही कुठलीही कढई घेऊ शकता, फक्त जाडबुडाची हवी. यामध्ये आपल्याला छोटे चमचे 2 तेल घालायचं आहे. तेल चहूबाजूंनी आपल्याला लावून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये मी 3 ते 4 पळ्या इतकं बॅटर सोडून घेतलं आहे. भाजीची पळी म्हणाल तर 2 पळ्या इतकं बॅटर आपल्याला यामध्ये सोडायचं आहे. खूप जास्त जाड स्वरूपाचा हा नाश्ता आपल्याला बनवायचा नाही. आता यामध्ये बॅटर घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे व यावरती झाकण ठेवून हा नाश्ता आपल्याला एका साईडने 1 ते 1.5 मिनिटं शेकवून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवली आहे. वरच्या साईडने छानपैकी हा नाश्ता सुकल्यानंतरच आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. सुरुवातीला इथे पहा, सुरुवातीचा नाश्ता बनवत असताना माझी वरची साईड हलकीशी सुकली नव्हती, त्यामुळे थोडासा खाली चिकटला होता. परत यावरती आपल्याला झाकण ठेवून आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं परत हा नाश्ता आपल्याला भाजून घ्यायचा आहे, शेकवून घ्यायचा आहे. खूप जास्त तेल घालण्याची गरज नाही. तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तर अतिउत्तम. मुलांसाठी अतिशय पौष्टिक तूप असतं, त्यामुळे तुम्ही नक्कीच वापरू शकता. तर नाश्ता पहा, अतिशय कुरकुरीत आतून जाळीदार असा तयार झाला आहे. तर हा नाश्ता मी फोडणीच्या पात्रामध्ये सुद्धा बनवला होता, त्यामध्ये इतका व्यवस्थित तयार होत नाही, तर तुम्ही कढईमध्येच बनवू शकता. दुसरी बॅच पण आपण अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. तर इथे पहा, वरच्या साईडने हा नाश्ता व्यवस्थित सुकला होता. वरतून हलकंसं तेल तूप लावून घ्यायचं आहे. परत हा नाश्ता आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. परत हा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं बारीक फ्लेमवरती शेकवून घ्यायचा आहे, जेणेकरून आतपर्यंत आपला नाश्ता छानपैकी शेकला जाईल. मध्ये अधे लक्ष ठेवायचं आहे, जेणेकरून खालून करपणार नाही. तर पहा, अतिशय भन्नाट असा हा आपला नाश्ता तयार झाला आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा.